नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातलं तूर पीक सध्या जोमात आहे. पिकावर सगळीकडे बहर आला असून शेतकरी या पिकापासून अपेक्षा ठेवून आहेत. परंतु काही भागामध्ये तूर पिकावर शेंगा पोखरणाऱ्या अळीचा आणि शेंग माशीचा प्रादुर्भाव वाढतोय. त्यामुळं वेळीच किडींचं एकात्मिक व्यवस्थापन करून तूर पिकाचं उत्पादन आपण वाचवू शकतो. हे एकात्मिक व्यवस्थापन नक्की कसं करायचं आणि या अळ्यांसाठी कोणती कीटकनाशकं वापरायची, त्यांचं प्रमाण काय असायला पाहिजे, या सगळ्याची माहिती आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला आपण तुरीवरील शेंगा पोखरणारी अळी, जिला घाटे अळी असंही म्हटलं जातं, या अळीची थोडक्यात माहिती घेऊयात. ही एक नुकसानकारक कीड आहे, कारण ही एक बहुभक्षी कीड आहे. म्हणजेच हरभरा, वाटाणा, सोयाबीन, चवळी अशा इतर कडधान्य पिकांवरही ती मोठ्या प्रमाणात आढळून येते. तसंच कपाशी, ज्वारी, टोमॅटो, तंबाखू, सूर्यफूल, करडई अशा पिकांवरही तिचा प्रादुर्भाव आढळतो. या किडीची मादी सरासरी 200 ते 500 अंडी तुरीच्या कोवळी पाने, देठ, कळ्या, फुलं तसंच शेंगा अशा वेगवेगळ्या ठिकाणी घालते. अंड्यातून बाहेर पडलेल्या अळ्या सुरुवातीला कोवळी पानं आणि देठ कुरतडून खातात. नंतर शेंगांना छिद्रे पाडून आतमध्ये शिरतात आणि दाणे खातात. साधारणतः डिसेंबर ते जानेवारी या दरम्यान ढगाळ वातावरण असेल तर या किडीचा प्रादुर्भाव वाढतो. आता पाहूयात घाटे अळीची नुकसान पातळी किती असते ते. 2 ते 3 दिवसात शिवारातील प्रत्येक सापळ्यात 8 ते 10 पतंग दिसल्यास घाटे अळीची नुकसान पातळी गाठली असं समजतं, किंवा 1 ते 2 झाडावर किमान एक अळी दिसते किंवा 5 ते 10% नुकसान झालेल्या शेंगा आढळल्या तर आता नियंत्रण करायची गरज आहे असं समजावं. यानंतर पाहूया शेंगमाशीबद्दल. सुरुवातीच्या काळात शेंगमाशीच्या प्रादुर्भावाची शेंगेवर कोणतीच लक्षणं दिसत नाहीत, परंतु पूर्ण वाढ झालेली अळी कोशावस्थेत जाण्यापूर्वी शेंगेला छिद्र पाडते आणि त्या छिद्रातून माशी बाहेर पडते, तेव्हा नुकसानीचा प्रकार लक्षात येतो. ही अळी शेंगेत शिरून दाणे अर्धवट कुरतडून खाते, त्यामुळं दाण्याची मुकणी होते आणि त्यावर वाढणाऱ्या बुरशीमुळे दाणे कुजतात. परिणामी हे दाणे खाण्यासाठी तसंच बियाणं म्हणूनही उपयोगी पडत नाहीत. शेंगमाशीची अळी अवस्था सुरुवातीला दाण्याचा पृष्ठभाग कुरतडून खाते, त्यामुळं दाण्यावर नागबोडी खाचा पडलेल्या दिसतात. आता येऊयात दोन्ही किडींच्या एकात्मिक व्यवस्थापनाकडे. सुरुवातीला तुरीवरच्या किडींसाठी पारंपरिक उपाय पाहूयात. तुरीच्या शेतात वेळेवर कोळपणी आणि खुरपणी करावी. पूर्ण वाढ झालेल्या अळ्या वेचून नष्ट कराव्यात, तर हेक्टरी 10 कामगंध सापळे उभारावेत. त्यामुळं शेंगा पोखरणाऱ्या हिरव्या अळींचं सर्वेक्षण आणि काही प्रमाणात नियंत्रण होण्यास मदत होते. तसंच हेक्टरी 20 पक्षी थांबेही उभारावेत. तसंच जैविक उपायांमध्ये 5% निंबोळी अर्काची फवारणी करावी.
आणि घाटे अळीच्या नियंत्रणासाठी HANPV या जैविक कीटकनाशकाची 1 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. आता तुम्ही विचाराल, पण या अळ्यांसाठी कोणत्या औषधांची फवारणी करायची? थांबा, तेही सांगते. तुरीवरील किडींनी आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली असेल तर पिकावर लेबल क्लेम असलेल्या रासायनिक कीटकनाशकाची पाण्यातून फवारणी करावी. आता कोणत्या कीटकनाशकाची फवारणी करायची तेही सांगते. कीटकनाशकांमध्ये ॲझाडिरेक्टिन 300 ppm 5 milli म्हणजे 1 लिटर पाण्यात 5 मिली ॲझाडिरेक्टिन मिसळायचं. याचप्रमाणे क्विनॉलफॉस 25 EC हे कीटकनाशक 2.8 मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट 5 SG हे कीटकनाशक 0.45 ग्रॅम किंवा क्लोरअँट्रानिलिप्रोल 18.5 SC हे 0.3 मिली किंवा फ्ल्युबेंडाअमाइड 39.35 SC हे कीटकनाशक 0.2 मिली किंवा इंडास्का कार्ब 14.5 SC या कीटकनाशकाची 0.7 किंवा स्पिनोसड 45 SC हे कीटकनाशक 0.3 मिली फवारायचं. यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची पाण्यातून फवारणी करायची. यासाठी कीटकनाशकांचं दिलेलं प्रमाण हे 1 लिटर पाण्यासाठी आहे. शेंगा पोखरणाऱ्या किडीच्या योग्य नियंत्रणासाठी कळी अवस्था, 50% फुलोरा अवस्था आणि त्यानंतर 15 दिवसांनी असं 3 वेळा कीटकनाशकाची फवारणी करावी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि घाटे अळीचा प्रादुर्भाव झाल्यावर तुम्ही काय करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच कृषीविषयक नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला सबस्क्राईब करा.